नमस्कार, Maharashtra Janmat live आपले स्वागत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. महेश्वर रेड्डी यांच्या नियोजनामुळे जिल्ह्यातील गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घट. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. महेश्वर रेड्डी यांच्या नियोजनबद्ध कायद्याची अंमलबजावणी केल्यामुळे व जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस अधिकारी यांच्याशी संवाद साधून गुन्हेगारांमध्ये वचक बसवून कायद्याचा बडगा उगारून मोठ्या प्रमाणावर गुन्ह्यामध्ये घट झालेली आज दिसून येत आहे.
सर, काय सांगणार, आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं?
आज पत्रकार परिषद पूर्ण 2024मध्ये काय काय क्राईम झालेले आहे, क्राईम स्टॅटिस्टिक सर्व पत्रकार बंधूंना सांगण्यासाठी आज प्रेस कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेलं आहे. जे अतिगंभीर गुन्हे, हिनियस क्राईम्स आहे, खास करून खून, अटेम्प्ट टू मर्डर आणि डेकॉइटी, ही सर्व गुन्ह्यामधलं सर्व गुन्हे उघडकीस आणलेलं आहे. ही सर्व आकडे खून 65 होता, 65चे 65 उघडकीस आणले होते. खुनाच्या प्रयत्नात 115, 115चं 115 प्रयत्न उघडकीस आणलेलं आहे. हिनियस क्राईममध्ये 100% डिटेक्शन केलेलं आहे. त्याच्यानंतर जे नेक्स्ट आहे जबरी चोरी, जबरी चोरीमध्ये 146 2023मध्ये होता, ते 103 म्हणजे 43न कमी झालेलं आहे आणि जे डिटेक्शनपैकी पण 76% गुन्ह्यामध्ये डिटेक्शन करण्यात आलेलं आहे. आणि जे प्रॉपर्टी ऑफेन्समध्ये घरफोडीमधलं 33 आकड्यामध्ये कमी, 33 गुन्हे कमी झालेले आहे. ओव्हरऑल मागच्या वर्षात 366 गुन्हे दाखल केलं आणि 2023मध्ये 399 होते. चोरीमधलं 2053 2023मध्ये होते आणि यावर्षी 1741 दाखल करण्यात आलेलं आहे. जर ओव्हरऑल आकडा पाहिलं की 312ने कमी झालेलं आहे आणि त्याच्या डिटेक्शन पण ऑलमोस्ट 34% डिटेक्शन करण्यात आलं. टू व्हीलर जो चोरी देखील 5%नी कमी झालेलं आहे पूर्ण 2024मध्ये आणि चारचाकी देखील म्हणजे 30%नी कमी झालेलं आहे चोरी. आणि दंग्यासारख्या गुन्ह्यामध्ये 413 2023मध्ये होता, आता यावर्षी 351 दाखल झालं आणि 62 संख्येने कमी झालेलं आहे. दुखापत गुन्हे देखील म्हणजे 10%नी कमी झाले. आणि जे खास करून ही सर्व गोष्टी म्हणजे आम्ही जे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन चांगल्या पद्धतीने घेतलं होतं मागच्या वर्षभरात दोन इलेक्शनमध्ये, म्हणजे ओव्हरऑल 107, 110 जुने CrPC किंवा नवीन 126 आणि 129 BNSS अनुसार 50%ने जास्त आम्ही बॉन्ड घेण्यात आलं. आणि ओव्हरऑल तडीपारीचा कारवाई 122 लोकांवरती केलेलं आहे आणि MPDAचा 45 लोकांविरोधात MPDAचा कारवाई करण्यात आलेला आहे. ही सर्व मुलं झालेलं आहे. आणि यावर्षी जे प्रिव्हेंट ॲक्शन घेतलं ते क्वालिटी प्रिव्हेंट ॲक्शन करण्याचे देखील आम्ही प्रयत्न केलं. जे बॉन्ड आहे ते हाय व्हॅल्यू बॉन्ड म्हणजे 50,000 आणि त्याच्यापेक्षा जास्त 874 लोकांच्या विरोधात आम्ही 50,000 आणि त्याच्यापेक्षा जास्त व्हॅल्यूज असलेलं बॉन्ड घेतलं आणि जे कोणी बॉन्ड व्हायलेट केलं त्याच्यावरती फॉलोअप घेऊन बॉन्ड कॅन्सलेशनचं देखील कारवाई करण्यात आलेलं आहे. ही सर्व आणि आर्म्स ॲक्टमधलं खास करून 325 आर्म्स ॲक्ट म्हणजे जे देशी कट्टा आहे ते 68 गुन्ह्यामधलं जवळपास 500 देशी कट्टा आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. ते मागच्या कोणत्याही वर्षापेक्षा यावर्षी जास्त, सर्वात जास्त आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे. ही सर्व गोष्टी मी आता पत्रकार परिषदमध्ये सर्व पत्रकार बंधूंना माहिती देण्यात आली.
सर, तुम्ही एकता चषक घेता आहात, सर्व समाजाला एकत्र करून आणण्याचा प्रयत्न करता आहात, नेमकी काय संकल्पना आहे?
ही संकल्पना आहेत म्हणजे जे मुंबईमध्ये जे मोहल्ला समिती झाला आणि जिथे जिथे कम्युनली सेन्सिटिव्ह आहे तिथं सर्व धर्माचा आणि सर्व वर्गाचा लोकांना एक टीममध्ये घ्यायचं आणि त्याच्यानंतर चषक करायचं. त्याच्यामधून मला आयडिया आलेला आहे म्हणजे जे जे कम्युनली सेन्सिटिव्ह एरियाज आहे त्या सेन्सिटिव्ह एरियाजमध्ये म्हणजे काही प्रत्येक समाजाचं, प्रत्येक धर्माचा दोन चार लोक आणि त्या टीममध्ये दोन पोलीस, संबंधित पोलीस स्टेशन दोन पोलीस असा टीम बनवायचा आणि टीम बनवून पोलीस स्टेशन स्तरावर पहिला केलायचं, त्याच्यानंतर डिव्हिजन लेवलवर आणि शेवटी जिल्हा स्तरावर. आता पोलीस स्टेशन लेवलवरती झालेलं आहे आणि डिव्हिजन लेवलवरती मॅचेस चालू आहे आणि नंतर आम्ही येणाऱ्या एक आठवड्यामध्ये आम्ही जिल्हा स्तरावर घेणार आहे. याचा मेन उद्देश आहे म्हणजे सर्व लोकांमध्ये डायलॉग, जे डायलॉग बंद झालं काही ठिकाणी, काही काही एरियामधलं, काही मोहल्लामध्ये, ते सर्व मुलांमध्ये खास करून यंगर जनरेशनमध्ये डायलॉग वाढवावी आणि त्याने एकदा डायलॉग वाढलं की म्हणजे जे काही सेन्सिटिव्हिटी आहे म्हणजे कम्युनल सेन्सिटिव्ह असतील, ही सेन्सिटिव्हिटी कमी होईल. एक दुसऱ्यांवरती बोलणं सुरू झालं त्यालाही समजेल की म्हणजे एक दुसरा बोलल्यानंतर म्हणजे समोरच्या माणसं पण चांगलाच आहे आणि आपल्यासारखंच माणसं आहे, अशा गोष्टी त्यांना भावना उत्पन्न होईल, ब्रदरहुडचं फिलिंग वाढतील. या उद्देशानं आम्ही चषक आयोजित करतोय.
सर, एक विषय होता जळगाव महापालिकेचं जे जुनं पाईपलाईन चोरीचं प्रकरण आहे त्यातले जे मेन ॲक्युज आहेत, मुख्य संशयित आहेत, त्यांना कोर्टाने अंतरिम जामीन दिला आहे. पोलीस त्यांना अटक करू शकले नाही सर. या संदर्भात पोलिसांच्या भूमिकेवर जरा प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे.
गुन्हा दाखल झाल्यानंतर लगेच त्या दिवशी फरार झाले होते आणि त्याच्यानंतर टीम कमीत कमी 8 वेळा अलग अलग ठिकाणी जाऊन आले होते आणि त्या ठिकाणी ते भेटलेलं नाही आहे आणि कोर्टाचे आदेश दिलेले आहे आणि पुढच्या तारीख दिले आहे 3 तारखेला, 4 तारीख दिलेलं आहे हायकोर्टाने, तेव्हा आमचं बाजू आम्ही व्यवस्थितपणे मांडू.
सर, नेमकं या साऱ्या प्रकरणाच्या चौकशीसाठी DYSPच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आलेली होती. नेमकं आता इनिशियल लेवल सोडल्यानंतर आता कोणत्या लेवलपर्यंत तपास आलेला आहे, कुठपर्यंत हे सारं प्रकरण आहे?
जे मेन आरोपी आहे ते आमच्या ताब्यात आल्यानंतर त्याच्या तपासाचा पुढचं स्टेप जे काही रिकव्हरी आहे आणि पुढील काय त्याचं वलन आहेत, आणखीन कोण इन्व्हॉल्वमेंट आहे, ही सर्व डिटेल्स आम्हाला माहिती पडतील आणि डिटेल माहिती पडले की आपल्याला अपडेट देऊ.
बँक खाते असतील किंवा त्यांच्या प्रॉपर्टी सीज करण्यासंदर्भात पण आपली कोर्टाची काही प्रोसेस पूर्ण झालेली होती, तर ते आता कुठपर्यंत गेलं आहे सर?
आता इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, डिटेल काही दिवसानंतर आपण देऊ, आपल्याला देऊ.
सर, जळगाव शहरासहित जिल्ह्यात अनेक ठिकाणी सट्टापट्टा सरेआम चालू आहे. अनेक ठिकाणी कारवाई होताना दिसत नाही. कोणाचा दबाव वगैरे असतो का पोलिसांवर, असा देखील प्रश्न उपस्थित होतो आहे.
कोणाचा दबाव नाही आहे. जिथे कुठे इन्फॉर्मेशन भेटते त्याचे आकडे माझ्याकडे आहेत. ओव्हरऑल 300 कारवाई करण्यात आलं आहे आणि इन्फॉर्मेशन भेटल्यावर ते कारवाई आम्ही करणारच आहे. आणि इन्फॉर्मेशन भेटलं प्रत्येक ठिकाणी जर पोलीस स्टेशनला कारवाई होत नसेल, LCBकडनं टीम तयार करून ते टीम पाठवलेलं आहे. काय काय ठिकाणी तशी आम्ही कारवाई केलं आणि जर कोणी पोलीसवाला इन्व्हॉल्व असेल त्याच्यावरती देखील आम्ही कारवाई मागच्या वर्षी केलं, भविष्यात देखील करणार आहे.
सर, कुछ ठिकानों पर आईजी पथक की तरफ से कार्रवाई की जाती है, तो ऐसे समय पर प्रश्न चिन्ह उपस्थित होता है कि अगर आईजी पथक कार्रवाई कर सकता है तो स्थानिक पुलिस क्यों नहीं, या उन्हें इंफॉर्मेशन।
करते हैं, मतलब पूरा साल में 2 बार आईजी के सर के पथक ने कार्रवाई किए थे. फिर सर का टीम को इन्फॉर्मेशन मिली, उस जगह पे सर का टीम ने किया. जहाँ पे अपने को इन्फॉर्मेशन मिलती है वहाँ पे पुलिस जिला लेवल का टीम, LCB का टीम वहाँ पे कार्रवाई करती है.